नमस्कार, मी पंजाब डख. आज राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वप्रथम आनंदाची बातमी. राज्यात सात तारखेपासून म्हणजे सात नोव्हेंबरपासून राज्यातला पाऊस रजेवर जाणार आहे, कायमचा निघून जाणार आहे, विड्रॉल होणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. सात तारखेला पावसाळा संपला म्हणून हे जाहीर होणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर सात तारखेपासून राज्यात थंडीला सुरुवात होईल, ठिकठिकाणी थंडी जाणार, आठला थंडी आणखीन वाढत जाणार आहे, नऊ पासून आणखीन खूप वाढत जाणार आहे, दहा अकराला सगळ्या राज्यातले सर्वांना स्वेटर घालावं लागते अशी थंडी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात आज आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आणखीन ह्या तीन दिवस काय परिस्थिती आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तीन नोव्हेंबर, चार नोव्हेंबर आणि पाच नोव्हेंबर दरम्यान राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये तुरळक तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग तो पाऊस विखुरलेला कसा पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यात राहणार आहे, सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, वाशिम जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, अहिल्यानगर झालं, जालना जिल्हा झालं, ह्या त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा ह्या पट्ट्यामध्ये ह्या तीन दिवसामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, खूप काही मोठा पडणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग राज्यामध्ये थंडी कशी सुरू होणार आहे तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की राज्यात थंडी एकदम सगळीकडे येत नसते, पण कशी सुरुवात होते राज्यात आपल्या महाराष्ट्राकडे उत्तरेकडून थंडीला सुरुवात होते. म्हणून राज्यात नेमकी थंडी कशी होणार आहे, उत्तरेकडून म्हणजे परभणी, असं नांदेड, हिंगोली, यवतमाळ, असे धर्माबाद या ह्या पट्ट्यामध्ये काय होईल सात तारखेला. परत ती आठ तारखेला थंडी काय होणार आहे, तेलंगणाकडे जाणार, तेलंगणा कर्नाटककडे जाणार आहे. त्याच्यानंतर नऊ तारखेला संपूर्ण तेलंगणातून आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ह्या तिन्ही राज्यामध्ये तिकडं देखील थंडी होईल. आणि चार म्हणजे नऊ तारखेला बऱ्याच म्हणजे जवळपास केरळपर्यंत ती थंडी जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बऱ्याच शेतक शेतकऱ्याचे असे फोन आहेत, मग यानंतर पाऊस येईल का, तर माझी सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी, सात तारखेच्या नंतर आपल्या महाराष्ट्रात परत पाऊस काय येणार नाही, उलट थंडीत वाढत.